नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत MALSHIRAS तालुक्यातील चांदापूर येथे. आज आपल्याबरोबर सुरेश शिंदे आणि जगन्नाथ शिंदे हे चांदापूरचे शेतकरी आहेत. या ठिकाणी पाठीमागे आपण बघू शकता, जय मल्हार इथेनॉल प्रायव्हेट लिमिटेड या प्रोजेक्टचं काम चालू आहे आणि त्या प्रोजेक्टच्या शेजारी ह्या दोन शेतकऱ्यांची जमीन आहे. त्या जमिनी संदर्भात काय त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्यावर कशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होतोय ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नक्की काय घटना घडली, जमीन तुम्ही दिली कारखान्याला का दिली नाही, सविस्तर सांगा.
हे प्रकरण 2023 मधून चालू होतं. 155चा चूक दुरुस्तीचा अधिकार तहसीलदारांना असतो. त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना नोटीस काढणं गरजेचं असतं, पण कसलीही नोटीस आम्हाला न मिळता त्यांनी एकतर्फी कारवाई करून आमचं उतार्यावरनं नाव कमी केलं आणि तिथून पुढे वारंवार त्यांच्याकडून आमच्यावरती दबाव, पोलीस केसेस, खोट्या पोलीस केसेस आणि प्रशासनाकडून कुठलेही काम, नोंदी पकडणं, कुठले हे करणं, ह्यासाठी त्यांनी अडचणी निर्माण केल्या आणि आम्हाला हेतून हुसकावण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांच्याकडून आमच्यावर पूर्ण बळाचा वापर केला जातो आणि आमचं कुठं पोलीसला, महसूलला कुठेही आमचं म्हणणं ऐकलं जात नाही आणि आम्हाला आमच्या शेतातून बाहेर काढण्याचा प्रयत्न होतोय. तर माझा ह्या न्यूज Talk18 तर्फे सांगणं आहे की ह्या गोष्टी कुठेतरी थांबाव्या, नाही तर ह्याचा खूप वाईट परिणाम दिसेल.
या ठिकाणी तुम्ही पोलीस प्रशासनाकडे केसेस वगैरे काय दाखल केलेत का?
हो. पोलीस प्रशासन आपल्याला कसलंही पॉझिटिव्ह हे करत नाही आणि त्यांच्याकडूनच आपल्याला हे प्रकरण तुम्हीच मिटवून घ्या असा प्रकारे दबाव आणला जातो.
हे प्रकरण मिटवायचंय का तुम्हाला?
प्रकरण मिटवायचं म्हणजे हे प्रकरण मिटण्यासारखं काय, आमच्या सर्व आम्हाला आमच्या शेतातून जाणं म्हणजे मिटवणं असं नाही होत. आम्हाला कुठेतरी आमच्या उतार्यावरती नाव घेऊन आम्हाला शेतीशिवाय आम्हाला पर्याय नाही. त्यामुळं हे प्रकरण मिटवणं म्हणजे आम्ही शेती सोडून देणं असाच काय त्याचा मार्ग होत नाही. तर पुढल्या ह्याच्याकडून कुठलाही असा तोडगा किंवा हे होत नाही शिवाय बळाचा वापर, बळाचा, अधिकाराचा त्यांच्याकडून गैरवापर होतोय. त्यामुळे ह्याला कुठेही तोडगा दिसत नाही.
नक्कीच. आपल्याबरोबर दुसरे शेतकरी जगन्नाथ शिंदे आहेत. शिंदे, काय प्रकरण आहे? तुम्ही शेती दिली, इथं प्रोजेक्ट होतोय, काय सांगाल तुम्ही?
इथं जय मल्हार कारखाना हे पूर्वी 97ला त्यांची काही झालेली होती, तरी 8 चुलत्यापैकी आमच्या दोघ जणांचं क्षेत्र राहिलेलं होतं इथं. तरी त्याच्यामध्ये आमच्यावर असं आहे की महसूल विभागानं आमच्या नोंदी उडवून टाकले ते आणि त्याच्यामध्ये आमच्यावर पोलिसांच्या खोट्या केसेस करून आज आता माझा 3 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्यावर केस आहे.
जगन्नाथ शिंदे सांगतायत की त्यांचा 3 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याच्यावरती या प्रोजेक्टच्या प्रशासनानं केस केलेली आहे. खरं तर त्या बाळाकडे तुम्ही कॅमेरा झूम करा, त्याला झूम करून दाखवा.
त्या मुलावर.
आणि ते
3 वर्षाच्या मुलावर जर उद्योगपती बिल्डर आपला कारखाना उभा करण्यासाठी जर शेतकऱ्याच्या लहान बाळावर, 3 वर्षाच्या बाळावर जर केसेस करत असतील तर हा खरं तर इथं पुढे बोलण्यासारखं काहीच राहत नाही. खरं तर पुढे काय तुमचं या उद्योगपतीशी वगैरे काय बोलणं झालं का, तुमची काय चर्चा झाली का?
आम्ही ह्या कंपनीचे मालक काशीनाथ देवकते आणि ते आम्हाला वारंवार धमक्या देत आहेत आणि त्यांचा मुलगा IRS मोठा अधिकारी असल्या कारणानं प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. ते प्रशासनात त्यांच्या हातात आहे सगळं आणि ते हिमालय देवकते हा मोठा माणूस असल्यामुळे, अधिकारी असल्यामुळे ते त्यांचंच ऐकतात. शेतकऱ्याचं कुठलंही काय ना आम्हाला त्रास होतो भयंकर. आणि आमची एवढीच इच्छा आहे की शासनाला सांगावी, मुख्यमंत्र्याशी सांगायचं आहे की आम्हाला ह्याच्या पुढे आत्मदहन करावं लागेल, वीज प्राशन करून आम्ही ही कुटुंब आम्हाला ही जमीन आमची आम्हाला मिळावते, नाही मिळाली तर आमची आम्हाला वीज पिऊन आमची आम्हाला आत्मदहन करून घ्यावं लागेल.
सुरेश शिंदे, खरं तर हा प्रोजेक्ट युद्ध पातळीवर काम चालू आहे, तुमची शेती याच्या शेजारी आहे. काय म्हणजे तुम्हाला शेती उद्योगाला द्यायची नाही, तुमची शेती राखायची आहे असं ठरवलेलं आहे का तुम्ही?
नाही, शेतीशिवाय तर आम्हाला पर्याय नाही. आणि कोर्टाची ऑर्डर असून जर हे प्रशासन आमची दखल घेणार नसेल, जर आम्हाला न्याय मिळणार नसेल, जर ह्या मल्हारचे चेअरमनचे मुलगे कोण IRS असून ते जर प्रशासनावरती दबाव आणून हे कृत्य करून जर हे असंच चालणार असेल तर आम्हाला शेवटी टोकाचं पाऊल उचलावं लागेल. त्याशिवाय आमच्याकडे काय पर्याय शिल्लक राहत नाही. त्यामुळे मग आम्ही आमच्या कुटुंबासोबत शेवटी आत्मदहनाशिवाय आम्हाला काही पर्याय राहत नाही. मी प्रशासनाला एवढंच सांगतोय की प्रशासनाने ह्याच्यात वेळीच दखल द्यावी आणि हे प्रकरण एक वाईट वळणाकडे जाण्यापूर्वी कुठेतरी ह्याच्यात चांगला हे करावं, अन्यथा आमच्या पुढे काय मार्ग शिल्लक राहत नाही आणि त्यांनी ठेवलेलाही नाही. एकतर ते आमच्या नोंदी दबावामुळे उतार्यावरती हे नोंदी घेत नाहीत आणि पोलीस प्रशासनाचा वाढता दबाव आहे विनाकारणाचा आणि त्यांच्या थ्रूच आमच्यावरती अन्याय केला जातोय किंवा जमीन सोडवण्यासाठी दबाव आणला जातोय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनानं कुठं तरी थांबावं आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा.
नक्कीच. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माळशिरसचे जे पोलीस प्रशासन आहे त्यांना आमचं आव्हान आहे की खरं तर आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो, शेतकऱ्यांच्या शेवटच्या माणसासाठी काम करतो. गावाकडे उद्योग येत आहेत, आनंदाची गोष्ट आहे. इथल्या शेतकरी बेरोजगाराला काम मिळेल, परंतु बेरोजगाराच्या हाताला काम सुद्धा मिळेल, चांगली गोष्ट आहे. परंतु शेतकऱ्याच्या तुमची जमीन, तुमचा घास जर काढून घेऊन जर असे उद्योग उभा राहत असतील तर असे उद्योग उभा राहावे का? आणि जे काही उद्योगपती कोण असतील त्यांनाही आव्हान आहे, शेतकऱ्यांना तुम्ही शेतकऱ्यांना दामदट्टप करून त्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, या लोकशाहीच्या माध्यमातून तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल. धन्यवाद. मी Talk18 मराठीचा अण्णा भोसले, चांदापूर.